शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये काल 2 दिवसापासून साईट बंद होते. आता सकाळपासून साईट चालू झालेली आहे पण कंपनी अजून ऍड झालेली नाही. तर आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून सांगितले होते की प्रत्येक वेळेस साईट बंद होते याचा अर्थ असा नाही की कंपन्या ऍड होणार आहेत, होणार नाहीत, होणार आहेत किंवा होणार नाही. प्रत्येक वेळेस साईट बंद होते ती काहीतरी इश्यू असतात, टेक्निकल कारण असतात, काही वेळेस काय काय वेळेस साईटवर अपडेशनचं काम चालू असतो, त्यामुळे साईट बंद केलेली असते. तर प्रत्येक वेळेसच साईट बंद झाली तर कंपन्या ऍड होत नाहीत. ही गोष्ट पहिल्यांदा सर्वांनी लक्षात घेणे गरजेचं आहे. आता कंपन्या कधी ऍड होणार? आपल्या पेमेंटच्या स्टेटसनुसार, प्रत्येकाचं पेमेंट वेगवेगळ्या मंथमध्ये केलेलं आहे, तर आपल्या पेमेंटच्या स्टेटसनुसार आपल्याला कंपन्या ऍड होणार आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर आपण 100% सांगतो की तुम्ही पेमेंट कधी केलेले आहे, तुमच्यासाठी कंपन्या कधी ऍड होणार आहेत. भरपूर लोकांनी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केलेले आहेत. लवकरच आपला मेंबरशिप ग्रुप फुल होणार आहे. थोडकेच मेंबर त्यामध्ये ऍड होण्याचे बाकी राहिलेले आहेत. त्यानंतर आपला मेंबरशिप ग्रुप फुल होणार आहे. यासाठी सर्वांनी ज्यांना ज्यांना गरज आहे, ज्यांना चांगली कंपनी निवडायची आहे त्यांनी जरूर आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. 100% रिझल्ट आहे. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो शेतकऱ्यांनी कंपनी निवडली आहे आणि टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत, जेणेकरून आपल्याला हवी ती कंपनी निवडता येणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काही दिवसातच कंपन्या ऍड होणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मी, कंपनीचा कोटा खूप कमी असणार आहे. चुकून तुम्हाला आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नमूद करणे गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जर कंपनी निवडताना चूक झाली तर त्या ठिकाणी कंपनी बदलून भेटत नाही, मटेरियल चांगलं भेटत नाही आणि काही काही ठिकाणी तुमचं ऑटो सिलेक्शन पण होऊ शकतं. जर कंपनी तुम्ही निवडाय उशीर केला, कंपनी चांगली निवडली नाही तर भरपूर ठिकाणी ऑटो सिलेक्शन पण होण्याचे चान्सेस आहेत. याविषयी पण आपण पुढे नक्कीच बोलणार आहोत. पण 100% आपल्या ग्रुपला जॉईन केल्यानंतर तुम्हाला चांगली कंपनी निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सकाळी काही शेतकऱ्यांचं ऑटो सिलेक्शन पण झालेलं आहे, त्या विषयावर आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला चांगली कंपनी निवडण्यासाठी या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, लक्षात घ्या मित्रांनो. 70 ते 80 हजार शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि फक्त आणि फक्त 25,000च्या आसपास वेंडर कोटा येणार आहे. यामध्ये 40 कंपन्या ऍड होणार आहेत आणि या 40 कंपन्यांमध्ये टॉपच्या कंपनीचा कोटा खूप कमी असतो. सर्वांनाच माहिती आहे की या कंपनीचा कोटा खूप कमी असतो. तर आपल्यालाही कंपनी निवडायची असेल, जेन्युइन चांगली कंपनी निवडायची असेल, 1.5 ते 2 लाख रुपये खर्च करून चांगले मटेरियल खर्चाचं 1.5 ते 2 लाख रुपयाचं तुम्हाला मटेरियल भेटत असतं. ते मटेरियल जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं भेटले नाही, भरपूर शेतकऱ्यांची तक्रार येतात मित्रांनो की सर 2 महिने पंप चालला तो बिघडला, सर्व्हिसिंगसाठी कॉल करत आहेत, कंपनीला कॉल करत आहे पण कंपनी अजिबात रिप्लाय देत नाही. आपला ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण सहकार्य केलं जातं. कंपनी जॉईन केल्यानंतरही तुमचा सर्वेमध्ये काय प्रॉब्लेम होत असेल, तुमचं वर्क ऑर्डर येत नसेल, तुमचा पंप लवकर बसत नसेल, पंप निवडेपर्यंतच आपल्या ग्रुपचं व्हॅल्युएबल नाही. आता ग्रुप जॉईन ज्यांना करायचं आहे त्यांना चार्जेस पे करावे लागतात. फ्रीमध्ये आपला मेंबरशिप ग्रुप नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना चार्जेस पे करायचा आहे फक्त आणि फक्त त्यांनीच मेसेज करा, कारण की मेसेज केल्यानंतर आपण काही वेळानंतर जर आपला ग्रुप जॉईन नसेल केला तर तो नंबर ऑटोमॅटिकली ब्लॉकमध्ये जातो, नंतरनी ग्रुप तुम्ही जॉईन करू शकत नाही, मेसेजही तुम्हाला नंतरनी करता येत नाही. हा शेतकऱ्यांचा भरपूर शेतकरी चेक करण्यासाठी मेसेज करतात आपल्याला व्हॉट्सअपला आणि तसाच मेसेज सोडून देतात. काही दिवसांनी प्रयत्न करतात पण त्यांना मेसेज करता येत नाही, त्यांना ग्रुप आपला जॉईन करता येत नाही. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांना चार्जेस पे करायचे आहे त्यांनीच मेसेज करा. लवकरच आपला मेंबरशिप ग्रुप फुल होणार आहे. फुल ग्रुप झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण लगेच दुसरा ग्रुप चालू करणार नाही. आपले अगोदरच हा एक ग्रुप, दोन ग्रुप सध्या चालू आहेत. एक ग्रुप फुल आहे आपला, दुसरा ग्रुप ही काही दिवसातच फुल होणार आहे. म्हणजे काही दिवसात फुल झाल्यानंतर आपण जोपर्यंत या दोन ग्रुपमध्ये सर्व शेतकऱ्यांना हवी ती कंपनी चांगलं मटेरियल भेटत नाही तोपर्यंत आपण अजून एक्स्ट्राचा ग्रुप अजिबात चालू करणार नाही. संपूर्ण सहकार्य आपण या ग्रुपमध्ये ऍड होणाऱ्या शेतकऱ्यांना करणार आहोत. लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा, जेणेकरून चांगली कंपनी चांगलं मटेरियल आपल्याला भेटून जाईल. आपल्या ग्रुपचा रिझल्ट जर पाहायचा असेल आपल्याला तर पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता वारंवार हे व्हिडिओच्या मार्फत आपल्याला का सांगण्याचा प्रयत्न करत असतो की भरपूर शेतकरी मेसेज करतात व्हॉट्सअपला की सर आम्हाला ग्रुप जॉईन करायचा आहे, पण चार्ज सांगितलं त्यांना की ते म्हणतात नको सर, आम्ही आमची माहिती काढू, आमची आम्ही सिलेक्शन करू. या चुकीमुळे भरपूर शेतकरी चुकीच्या कंपनी निवडत आहेत आणि चुकीचं मटेरियल निवडत आहेत. खूप शेतकऱ्यांचा तर पाठीमागे ग्रुप न जॉईन केल्यामुळे त्यांनी जी कंपनी निवड केली आहे ती कंपनी 2 महिन्यातच बंद पडली आहे. असे मला जवळपास 50 ते 60 शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट केलेले की सर तुमचा ग्रुप जॉईन नाही केला, आम्ही ही कंपनी आमच्या मनाने निवड केली आणि ती कंपनी आता 5-6 महिने झाले आम्ही पंप बसलेला आहे पण पंप पाणी मारत नाही, पंप जास्त वेळ चालत नाही, अशा प्रकारच्या तक्रारी येत असतात. त्याचप्रमाणे कंपनी निवडून पण 5-6 महिने होऊन गेले तरी अजून मटेरियल बसलं नाही, वर्क ऑर्डर निघत नाही. तर अशा तक्रारी तुम्ही निवड केल्यानंतर आम्हाला सांगता. त्यासाठी आम्ही सांगत असतो की अगोदर आमचा ग्रुप जॉईन करा, नॉमिनल चार्जेस आहे, चार्जेस पे करा. जर चार्जेस पे करायचं तरच मेसेज करा, अजिबात मेसेज करू नका, काही प्रॉब्लेम नाही. कुणाला काही काही लोकांना खूप हे असतं की मी स्वतः माझे करेन, ज्यांना स्वतःही करायचे आहे त्यांनी आपल्या ग्रुपकडे फिरकूही नाही असं माझं पर्सनली मत आहे. ज्यांना स्वतःहून कंपनी निवडायची आहे, ज्यांना स्वतःहून सर्व माहिती काढायची आहे त्यांनी स्वतःहून सगळी माहिती काढू शकता. ज्यांना आपल्या ग्रुपच्या माध्यमातून चांगली कंपनी, चांगलं मटेरियल, चांगली सर्व्हिस देणारी आणि शेवटपर्यंत पंप बसूपर्यंत आपले सहकार्य हवे आहे त्यांनी आपला ग्रुप जॉईन करू शकता. महत्वाची गोष्ट, एक स्टार्टिंगला मी पॉईंट सांगितलं होतं की जे आहे ते ऑटो सिलेक्शन होत आहे. ऑटो सिलेक्शन कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचं होऊ शकतं लक्षात घ्या आणि काय काय सिच्युएशनमध्ये, काय परिस्थितीमध्ये ऑटो सिलेक्शन होऊ शकतं. ऑटो सिलेक्शन एकच परिस्थितीमध्ये होते मित्रांनो. आपण सर्व ठिकाणून माहिती काढली की ऑटो सिलेक्शन फक्त अशा परिस्थितीमध्ये होऊ शकतं आपलं, ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त एकच कंपनी अवेलेबल आहे, दुसरी कंपनी त्या ठिकाणी अवेलेबल नाही, त्या ठिकाणी महावितरण ऑटो सिलेक्शन करत आहे. आता ही पण खूप चुकीची गोष्ट आहे. ऑटो सिलेक्शन कोणाचंही केले गेले नाही पाहिजे, कारण की ऑटो सिलेक्शन केल्यामुळे शेतकऱ्यांना कंपनी निवडण्याचा चान्स भेटत नाही. तर सकाळी पण काही शेतकऱ्यांचं ऑटो सिलेक्शन झालेले आहे. तर ऑटो सिलेक्शन हे कुणीही टाळू शकत नाही. त्यासाठी आपण लवकर कंपनी निवडणे गरजेचं आहे. चांगली कंपनी निवडायची असेल तर ग्रुप जॉईन करा. आणि ऑटो सिलेक्शन सर्वांचं होणार नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ऑटो सिलेक्शन सर्वांचं होणार नाही. ज्या ठिकाणी एकच कंपनी अवेलेबल आहे, ज्या जिल्ह्यामध्ये एकच कंपनी अवेलेबल आहे, त्याच ठिकाणी ऑटो सिलेक्शन होणार आहे. ही सर्वांनी लक्षात घ्या. जास्त कंपनी ऍड असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिले जाईल ही, किंवा एकापेक्षा जर दुसरी कंपनी जर अवेलेबल असेल त्या ठिकाणी पण तुम्हाला ऑप्शन दिले जाईल, ही कंपनी किंवा ती कंपनी तुम्ही निवडू शकता. हा व्हिडिओ जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा, ग्रुप जॉईन करा मित्रांनो, कारण की ग्रुप जॉईन केल्यामुळे खूप फायदा होणार आहे तुमचा. ज्यांना जॉईन करायचं आहे 100% जॉईन करा, जबरदस्ती कोणालाही नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माहिती आवडल्यास तर माहिती व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज येत राहतात. धन्यवाद.